हॅलो, नमस्ते. मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार, 7 तारीख आणि आज मेहंदीचा कार्यक्रम आहे. आम्ही सगळीजणं ताईकडे आलो आहे. आता इथे लग्न आहे, तर मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे आणि आता नवरीला मेहंदी काढायला बसलेत. तिघं तिघंजणं आलेले आहेत मेहंदी काढायला, म्हणजे लगेच होईल, कारण बाकीच्यांच्या हातावर पण काढायची आहे. आणि हे लोक खूप एक्सपर्ट असतात मेहंदीमध्ये, पटापट काढतात, जास्त वेळ नाही लागत त्यांना. तर आता बघा, तिघांनी मिळून नवरीच्या हातावर आणि पायांवर मेहंदी काढली आहे. थोडीशी बाकी आहे, तर बाकीच्यांना आता काढायला सुरुवात केली आहे. तर आता आम्ही पण बसलो आहे मेहंदी काढण्यासाठी. नवरीच्या तळहातावरची आणि पायांवरची मेहंदी काढून झालेली आहे, तर ती सुकण्यासाठी तिला थोडा वेळ थांबवलं आहे, कारण परत मागच्या साईडला काढण्यासाठी थोडी अगोदरची सुकली पाहिजे, म्हणून थोडा वेळ थांबवून ठेवलं आहे. तर हे लोक मेहंदी करून मग तिकडूनच घेऊन आलेले आणि इथे आल्यानंतर मग त्यांनी कोन, छोटे छोटे कोन तयार केले आणि त्यांनी मेहंदी काढली आणि कलर पण खूप छान येतो आहे मेहंदीला, जरा जरी लागली तरी कलर येतो आहे. तर मेहंदी पण यांच्याकडची खूप छान आहे आणि खूप फास्ट आहेत आणि डिझाईन पण खूप छान काढतात. तर डिझाईनवर यांचे वेगवेगळे रेट पण असतात, वेगवेगळ्या जसे आपण डिझाईन काढू तशा प्रकारे यांचे वेगवेगळे रेट असतात. तर आता आमची बाकीच्यांची मेहंदी काढायला सुरुवात केली आहे. इथे आमची नवरी बाई बसली आहे मेहंदी सुकवत आणि इथे तिच्या आजी बसलेल्या आहेत आणि ह्या दोघींची मेहंदी काढून झाली आहे, तर त्या बसल्या तिथे मेहंदी सुकवण्यासाठी. आता बाकीच्यांची मेहंदी चालू आहे आणि अजिंक्य इथे फोन घेऊन खेळतोय. त्याला इथे बाहेर खेळायला मिळत नाही आहे, पाऊस पण आहे, तर त्याच्यामुळे तो फोन घेऊन बसला आहे. आणि इकडे सगळा पसारा दिसत असेल तुम्हाला, लग्न घर आहे त्याच्यामुळे सगळं सामान ठेवलेलं आहे असंच. आणि सगळ्यांच्या बॅगा वगैरे पण आहेत, सगळ्या बहिणी जमल्या आहेत, तर त्याच्यामुळे सगळं सामान ठेवलेलं आहे, तर त्यालाही जरा इग्नोर करा. सगळ्यांच्या मेहंदी काढून झाल्यानंतर आम्ही एक छोटासा असा व्हिडिओ बनवला, हा सगळ्यांचा मिळून नवरीसोबत छान असा व्हिडिओ बनवला आहे. आणि आता रात्रीचं सगळीजणं जेवून छान अशी बाहेर बसलेत, गप्पा मारत सगळीजणं जमली आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank.